खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.
तुम्ही फक्त चाळीत घ्या, आम्ही बॅलन्स धरलाय मागे. हा, रस्ते धरले पकडून. चाळीत चाळीत घ्या, बॅलन्स धरलाय. नाही, अजून धरायला पाहिजे गाडी. इकडून उरलं ना ते.
हे पाहिलं होतं रे.
वडा. दगड लागली, दगड टाकायला दगड लागली इथं. नाही, नाही, दगड लागली, दगड लागली टाकायला. हा, आता लोटा.
हॅलो, नवीन पुलापाशी गाव.
नाही. तुम्ही फक्त चाळीत घ्या, आम्ही बॅलन्स धरलाय मागे. हा, रस्ते धरले पकडून. चाळीत चाळीत घ्या, बॅलन्स धरलाय.
कसा द्यायचा ही माहिती?
नाही, अजून धरायला पाहिजे गाडी. इकडून उरलं ना ते.
हे पाहिलं होतं रे.
नॉर्मल याच्यात.
हॅलो, नवीन पुलापाशी गाव.
राजगुरुनगर शहरात एकमेव सर्व सोयी सुविधांयुक्त युनिक फिटनेस क्लबद्वारे अनेक स्त्री पुरुषांच्या आरोग्याला एक नवी दिशा व आकार देण्याचं काम उत्तम व अनुभवी फिटनेस कोच सौ नेहा व निलेश शिंदे जोडीने करतात. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं आता आपल्या उत्तम आरोग्याची आम्ही घेतो हमी. मोफत व्यायाम व आहार मार्गदर्शन. अनुभव घ्या, मग अनुमान लावा. एकदा अवश्य भेट द्या. युनिक फिटनेस क्लब, माळीमळा, पंजाब नॅशनल बँक समोर, वाडा रोड, राजगुरुनगर किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा 9011157346.